भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये कपिल पाटील यांच्या विरोधात कोण, हा प्रश्न आता जवळपास निकालात निघालेला आहे. म्हणजे बाळ्यामामा म्हात्रे यांची उमेदवारी जवळपास फिक्स आहे. त्याच्यामुळं इच्छुक आणि भावी खासदारांच्या गुडघ्यावरील बाशिंग आता ही उतरलेली आहे. म्हणजे खरं तर ज्यांचा मेंदू गुडघ्यात आहे अशी जी मंदभक्त मंडळी आहेत ती अजूनही आमचेच नेते खासदार होतील अशा बालिश वल्गना करताना दिसत आहेत. मात्र त्यांच्याही लवकरच लक्षात येईल की आपली फार मोठी फसगत झालेली आहे. आपला वापर करून एक वातावरण निर्मिती केली गेली आणि शेवटी आपल्याला भाजपाच्याच प्रचाराला जुंपलं गेलं असं ज्यावेळेस लक्षात येईल तेव्हा वेळ निघून गेलेली असेल. कारण आता ह्या इच्छुक आणि भावी खासदारांना कपिल पाटील यांच्याबरोबर राहण्याशिवाय पर्याय उरलेला नाही. तो कसा उरलेला नाही हे आपण पुढच्या काही भागांमध्ये बघणार आहोत. कारण जशी जशी वेळ जवळ येत जाईल तसतसे परिणाम हे आपल्याला दिसायला लागतील. कारण बाळ्यामामा यांच्या विरोधामध्ये कपिल पाटील हे तिसऱ्यांदा लढतायत. ते हॅट्रिक मारतील का की बाळ्यामामा यांना लॉटरी लागेल हा प्रश्न लवकरच निकालात निघेल. मात्र ही जी काही लढाई होईल ही आता अटीतटीची होईल. म्हणजे सुरुवातीला जी लढाई वाटत होती ती कपिल पाटील यांच्यासाठी अगदी साधी, सोपी आणि सरळ होती. म्हणजे 2014ला ज्यावेळेस कपिल पाटील लढले त्यावेळेस त्यांना संघर्ष करावा लागला, खूप सारा प्रयत्न करावा लागला. 2019ची निवडणूक ते सहज जिंकले. म्हणजे ते कसे जिंकले हे मतदारसंघातील जी तज्ज्ञ मंडळी आहे, राजकीय मंडळी आहे त्यांना माहिती आहे. कारण उमेदवार हा साधा आणि सोपा होता. कपिल पाटील चक्क म्हणजे जिथे मुस्लिम बहुल वस्ती आहे अशा भागामधूनही लीड घेऊन अगदी चांगल्या प्रकारची मतं मिळवून ते 1,52,000 मतांच्या फरकाने जिंकले होते. 2014ला जेवढी मतं मिळाली होती त्याच्यापेक्षा जास्त मतं ही 2019च्या निवडणुकीमध्ये मिळाली होती. आत्ताही सगळं काही सरळ सोपं होतं. मात्र शरद पवारांनी आपलं कार्ड फेकलंय, पत्ता ओपन केलाय आणि त्याच्यामुळं यावेळची लढाई ही अटीतटीची होईल. म्हणजे खरं तर लवकरच बाळ्यामामा यांच्या नावाची घोषणा होईल. एका 7-8 दिवसामध्येच भिवंडीमध्ये भव्य असा मेळावा घेतला जाईल. स्वतः शरद पवार त्या मेळाव्याला उपस्थित असतील. राष्ट्रवादी ते फौज घेऊन येतील. जी महाविकास आघाडी आहे त्या महाविकास आघाडीचे सगळे नेते या मेळाव्याला हजर होत राहतील आणि त्यानंतर निवडणुकीचं रणशिंग जे आहे ते फुंकलं जाईल. आधीच कपिल पाटील यांचं तिकीट फिक्स होतं.
त्यांचं तिकीट कोणत्याही परिस्थितीमध्ये कापलं जाणार नाही. म्हणजे कितीही अफवा पसरल्या, कितीही उलटसुलट चर्चा झाल्या, म्हणजे खरं तर निवडणुकीचं तिकीट एबी फॉर्म मिळेपर्यंत या चर्चांना उधाण येत राहील, मात्र कुठेही त्याच्यामध्ये फेरबदल होणार नाही. कपिल पाटील हेच भाजपचे उमेदवार असतील, तेच तिसऱ्यांदा निवडणुकीला सामोरे जातील. मात्र तोपर्यंत चर्चा होत राहतील, अफवा पसरत राहतील, मात्र खरी लढाई ही आता बाळ्यामामा म्हात्रे आणि कपिल पाटील यांच्यातच होईल. आणि त्याच्यामुळे काय झालंय की जे इच्छुक होते त्यांचे मनसुबे जे होते ते उधळले गेलेले आहेत. म्हणजे काँग्रेसनीही ते सत्य स्वीकारलेलं आहे की आपल्याला जिंकून येणारा उमेदवार द्यायचा आहे, डमी उमेदवार द्यायचा नाहीये. डमी उमेदवार हा नेहमी कपिल पाटील यांना कसा फायद्याचा ठरतो किंवा देश पातळीवर आपण काही असे निर्णय घेतो, आपली जवळची माणसं पैसे घेऊन तिकीट वाटून जे काही प्रकार होतात ते आता या निवडणुकीत चालणार नाहीत. ही निवडणूक करोवा मरोची आहे आणि जिंकणं हा एकच फॉर्म्युला यावेळेस तिकीट वाटपाचा असणार आहे. आणि म्हणून शरद पवारांनी उद्धव ठाकरे असतील किंवा राहुल गांधी असतील यांच्याशी चर्चा करूनच बाळ्यामामा उमेदवार देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून जे कोणी वाट पाहत होते आम्हाला तिकीट मिळेल तर तशा अफवा पसरवत होते, वातावरण निर्मिती करत होते, ते आता तोंडघशी पडलेले आहेत. लवकरच ते बार्गेनिंगचा नवीन फॉर्म्युला शोधतील, मात्र तोही यशस्वी ठरणार नाही. शेवटी सत्ता ज्यांच्याकडे आहे त्यांच्याच बरोबर त्यांना राहावं लागेल, कारण लोकसभा निवडणूक आधी आहे आणि त्याच्यानंतर विधानसभा निवडणूक आहे आणि जोपर्यंत विधानसभा निवडणूक होत नाही तोपर्यंत भाजपा आणि शिवसेना सत्तेवर आहे आणि जे सत्ताधारी असतात त्यांच्याबरोबरच ही सगळी जी दोन नंबरची मंडळी असतात, भ्रष्टाचारी मंडळी असतात, अडकलेली मंडळी असतात, ही सगळी सत्ताधाऱ्यांबरोबर नाक मुठीत धरून राहतात. म्हणजे त्यांची इच्छा जरी नसली तरीही त्यांना राहावं लागतं. त्याच्यामुळं इच्छुक जे होते ते मात्र आता तोंडघशी पडलेले आहेत. काँग्रेसमधील काही जी निष्ठावंत मंडळी होती ती शेवटपर्यंत तिकीट मागण्याचा प्रयत्न करतील, मात्र बाळ्यामामांच्या पुढे किंवा शरद पवारांच्या पुढे त्यांचं काय फारसं चालणार नाही. एक सरळ सामना म्हणजे भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी, त्यांचे मित्रपक्ष, अशी ही जी महायुती आहे त्यांच्या विरोधामध्ये दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस जी शरद पवारांची आहे, त्याच्यानंतर काँग्रेस आणि उबाठा शिवसेना आणि त्यांचे मित्रपक्ष, अशी ही सरळ सरळ म्हणजे महायुती विरुद्ध महाआघाडी असा हा सामना होईल. आता या सामन्यामध्ये बऱ्याचशी अपक्ष मंडळी जी असतात ती शिरकाव करण्याचा प्रयत्न करतात, ती नशीब आजवण्याचा प्रयत्न करतात. बऱ्याच वेळा ही सगळी मंडळी मॅनेज मंडळी असतात, म्हणजे कोणातरी मतं खाण्यासाठी ती उभे केलेली असतात. पण आत्तापर्यंत जर आपण इतिहास बघितला म्हणजे 2004 पासून तर 2019 पर्यंत, म्हणजे चारच निवडणुका जरी बघितल्या तरी अपक्षांचं या मतदारसंघामध्ये काहीही चाललेलं नाही आणि काहीही चालत नाही. आपण जर बघितलं तर 2009 मध्ये अपक्ष म्हणून राहिलेले जे उमेदवार होते त्यांची अवस्था अत्यंत बिकट झाली होती. म्हणजे एकूण 14 उमेदवार 2009च्या लोकसभा निवडणुकीमध्ये होते. त्या 14मध्ये पहिले जे दोन होते म्हणजे सुरेश टावरे आणि जगन्नाथ पाटील. सुरेश टावरे काँग्रेसचे होते, जगन्नाथ पाटील भाजपचे होते. या दोघांना मिळून 55.50% मतं मिळाली होती, म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त मतं त्यांना मिळाली होती. तिसऱ्या क्रमांकावर मनसे होती, त्यांना 18.33% मतं मिळाली होती आणि अपक्ष विश्वनाथ पाटील होते त्यांना 13.31 मतं मिळाली होती. म्हणजे जर पहिले चार सोडले तर उर्वरित सगळ्यांची डिपॉझिट ही जप्त झाली होती. म्हणजे 14 उमेदवारांपैकी जवळपास 10 उमेदवारांची डिपॉझिट जप्त झाली होती आणि सगळ्या अपक्षांच्या मतांची बेरीज पूर्ण मतदारसंघामध्ये 32,000 होती. म्हणजे नोटांची मतं जी आहेत, त्यावेळेस जी नोटा होतं त्या नोटालाही बऱ्यापैकी मतं मिळाली होती. मात्र हे जी लोक आहेत ह्या लोकांना मतं ही फार कमी मिळाली होती. म्हणजे 2014ला आपण बघितलं तर नोटाची जी मतं आहेत तीही खूप होती आणि 2019ला आपण नोटाची मतं धरली तर ती 16,397 एवढी प्रचंड होती. म्हणजे अपक्षांपेक्षा इथे नोटाला मतं जास्त मिळतात अशी ही परिस्थिती आहे. आता 2014ला आपण जर बघितलं तर 13 उमेदवार होते, मात्र दोनच उमेदवारांमध्ये खरी लढत झाली, ती म्हणजे कपिल पाटील आणि विश्वनाथ पाटील. या दोघांच्या लढतीमध्ये दोघांनाच 81.40% मतं मिळाली. म्हणजे उर्वरित जे होते ते सगळेजण हे बाद झाले, अक्षरशः त्यांची डिपॉझिट जप्त झाली. म्हणजे 81.40% मतदारांनी ह्या दोघांनाच पसंती दिली होती आणि त्याच्यामध्ये 2014ला 9,311 ही नोटाला मतं होती आणि जे अपक्ष होती त्याला कोणाला 1,376, 2,120, 2,126, म्हणजे 2-3 हजाराच्या आसपास ही लोक होती. 2019च्या निवडणुकीमध्ये 15 उमेदवार उभे होते आणि या 15 उमेदवारांपैकी 13 उमेदवारांची डिपॉझिट जप्त झाली होती. तेव्हा 88.65% मतं ही दोनच उमेदवारांना मिळाली होती. म्हणजे कपिल मोरेश्वर पाटील यांना 52% आणि सुरेश टावरे यांना 36.5%, म्हणजे 88.63% मतं ही दोन उमेदवारांना मिळाली होती. उर्वरित जी मतं होती ती 13 उमेदवारांना मिळाली आणि त्यामध्ये 13च्या 13 उमेदवारांची डिपॉझिट जप्त झाली होती. त्याच्यामुळे अपक्ष उमेदवार जे राहतील ते कोणाची तरी मतं खाण्यासाठी किंवा कोणीतरी सांगण्यावरून किंवा एक हौस म्हणून असे हे उमेदवार असतात. त्यामुळे अपक्षांची चर्चा या निवडणुकीमध्ये होत नाही. उलट त्यांच्यापेक्षा नोटाला मतही जास्त मिळतात. म्हणजे 2019ला 16,000पेक्षा जास्त मतं ही नोटाला मिळाली होती. म्हणूनच लढत जी होईल ती महाआघाडी वर्सेस महायुती, कपिल पाटील वर्सेस बाळ्यामामा म्हात्रे. आणि त्याच्यामुळं जे कोणी इच्छुक होते, ज्यांनी कोणी गुडघ्याला बाशिंग बांधली होती, त्यांची बाशिंग आता उतरलेली आहेत आणि खऱ्या अर्थाने आता निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. म्हणजे कपिल पाटील यांचं तिकीट फिक्स राहतं आणि काँग्रेसचं जे तिकीट आहे ते शेवटपर्यंत ठरत नाहीये, असा आपण दोन्ही निवडणुकीला अनुभव घेतलेला आहे. यावेळेस मात्र शरद पवारांनी खेळी खेळलेली आहे, त्यांनी आपलं कार्ड ओपन केलेलं आहे आणि 2 महिने आधीच बाळ्यामामा यांना रिंगणात उतरवलेलं आहे. आता बाळ्यामामा यांच्या संदर्भात अनेक प्रश्न विचारले जात आहेत की बाळ्यामामांवर काही कारवाई होईल का, बाळ्यामामा कुठे सापडतील का, किंवा भाजप त्यांच्यावर राग काढेल का? तसं काही होणार नाहीये. म्हणजे बाळ्यामामांना कुठल्याही प्रकारची सहानुभूती मिळेल असा काही प्रकार भाजप करणार नाही. आणि तसंही बाळ्यामामा म्हात्रेंवर कुठल्याही प्रकारचा गुन्हा नाही आणि ती काही गोडाऊनचा जो काय प्रश्न होता तोही निकालात निघालेला आहे. शासनाने ती गोडाऊन आता लिगली केलेली आहे, म्हणजे त्यांचाही काही फार मोठा प्रश्न राहिलेला नाही. त्यामुळे बाळ्यामामा कुठे अडकलेले नाही आणि जे उमेदवार अडकलेले आहेत ते आता निवडणुकीच्या आसपासही फिरकणार नाहीयेत, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि बाळ्यामामांना कुठेतरी अडकवून, बाळ्यामामांना कुठलीतरी रेड करून, बाळ्यामामांना कुठलातरी धाक दाखवून भारतीय जनता पार्टी कुठल्याही प्रकारे विरोधकांना सहानुभूती घेण्याची संधी देणार नाही. त्याच्यामुळे बाळ्यामामा माघारी फिरतील की बाळ्यामामांना दमदाटी करून बाळ्यामामांवर काहीतरी कुभांड काढून त्यांना गप करण्याचा प्रयत्न केला जाईल, तर तसंही आता होणार नाही. म्हणजे सरळ सामना हा कपिल पाटील आणि बाळ्यामामा म्हात्रे यांच्यामध्ये होईल.